दोन महिलांचे अपहरण करणारे दोन आरोपी दोन तासांच्या आत स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पोलीस नियंत्रण कक्ष अहिल्यानगर या ठिकाणी विना नंबरच्या पांढऱ्या मारुती सुझुकी बलेनो कारमधून दोन महिलांचे दरेवाडी गावातून अपहरण झाल्याची माहिती प्राप्त झाली. नियंत्रण कक्ष अहिल्यानगर यांनी सदर माहिती तात्काळ श्री किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना कळवून कारवाई करण्याकामी कळविले. त्यानुसार पथकाने तात्काळ दरेवाडी चास शिवारात जाऊन बातमीतील वाहन विना नंबरच्या पांढऱ्या मारुती सुझुकी बलेनो कारचा शोध घेत असताना चास गावच्या शिवारात पोलीस चौकी परिसरात एक इसम आणि एक महिला संशयितरित्या फिरत असताना दिसले. पथकास सदर महिला आणि पुरुष यांच्यावर संशय बळवल्याने पथकाने त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते तेथून पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारले असता रोहन बाबासाहेब पवार, सीमा अंबर पवार असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे अपहृत महिलेबाबत सखोल आणि बारकाईने विचारपूस करता त्यांनी सदरच्या दोन महिलांना अरणगाव शिवार बायपास रोडजवळील मेहरबाबा ट्रस्टच्या जंगलात सोडले असल्याचे सांगितले. ताब्यातील महिला आणि पुरुष यांच्यावर अरणगाव शिवार बायपास रोडवरील मेहरबाबा ट्रस्टच्या जंगलामध्ये शोध घेतला असता अपहृत महिला आदिती प्रवीण ढेपे, सुरेखा प्रवीण ढेपे असे असल्याचे कळवून त्यांना रोहन बाबासाहेब पवार आणि सीमा अंबर पवार अशांनी अपहृत महिला नामे आदिती ढेपे हिने तिचा पती ऋषिकेश दिलीप मोरे यास घटस्फोटाची नोटीस पाठवल्याच्या कारणावरून अपहरण करून गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याची हकीकत कळवली. ताब्यातील आरोपी रोहन बाळासाहेब पवार, सीमा अंबर पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हे करत आहे.